राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि आता ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं अधिक चर्चा करण्यासाठी ब्रिगेडियर हेमंत महाजन दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी होत आहेत. सर नमस्कार, सह्याद्री वाहिनीवरती आपलं मनपूर्वक स्वागत.
आपला आवाज मला क्लिअर येत नाहीये. जर आपण आपला प्रश्न जर पुन्हा सांगितला तर बरं होईल.
सर, आपलं मनपूर्वक स्वागत. ऑपरेशन सिंदूर ही कारवाई लष्करासाठी धोरणात्मकदृष्ट्या कशी महत्त्वाची आहे, आपण काय सांगाल?
हो, नक्कीच. ऑपरेशन सिंदूर ही अत्यंत एक यशस्वी अशी कारवाई होती, ज्यामध्ये काश्मीरमध्ये काम करणारे जे तीन मोठे दहशतवादी गट होते, लष्कर ए तोयबा ज्यांचा प्रमुख आहे हाफिज सईद, जैश ए मोहम्मद ज्यांचा प्रमुख आहे मौलाना मसूद अझहर आणि हिजबुल मुजाहिद ज्यांचा प्रमुख आहे सय्यद सलाउद्दीन, यांचे जे दहशतवादी कॅम्प होते, ट्रेनिंग कॅम्प होते, ते सगळे डिस्ट्रॉय करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये चार हे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होते, पाच हे पाकिस्तानच्या पंजाबमध्ये होते आणि त्यांच्यावरती मिसाईल म्हणजे क्षेपणास्त्र यांच्या मदतीने हल्ला केला, कामिकाझे ड्रोन्सच्या मदतीने हल्ला केला आणि हे कॅम्प पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आले. तर त्याच्यामुळे आता दहशतवाद्यांना तिथे एक मोठा धक्काच लागलेला आहे. तिथे जेवढे लोक असतील ते तर मारले गेलेच आहेत, त्याच्याविषयी काही शंका नाही, परंतु जे काही चाळीस पन्नास दहशतवादी भारताच्या काश्मीरमध्ये आहेत त्यांना सुद्धा आता धोका, त्यांना सुद्धा आता एक धक्काच बसला असेल की आता आपलं काय, आपले तळच उद्ध्वस्त झाले तर आता आपण काश्मीरमध्ये राहून करणार काय. आणि याच्याशी आपल्याला कल्पना असेल की काही दिवस आधीच जे दहशतवादी आले होते लॉन्च पॅडवरती, म्हणजे सीमेच्या जवळ, ते सुद्धा पळून गेलेले आहेत. तर थोडक्यात या मोठ्या हल्ल्यामुळे दहशतवाद्यांचं मनोबल तुटेल आणि त्यांना पुढच्या दहशतवादी कारवाया करण्याकरता नवीन दहशतवादी जे लागतात ते मिळण्यामध्ये आता अत्यंत कठीणाई होणार आहे. तर एक अत्यंत यशस्वी असं ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्यामध्ये आर्मीने सत्तर टक्के काम केलं, एअरफोर्सने तीस टक्के काम केलं आणि त्याच वेळेला जे आपलं नौदल होतं त्यांनी स्ट्रॅटेजिक डिसेप्शनचं काम केलं. म्हणजे पाकिस्तानला असं वाटत होतं की एखाद्या समुद्राच्या हल्ल्याने सुद्धा, समुद्राच्या बाजूनी सुद्धा क्षेपणास्त्र फायर केली जातील आणि त्यामुळे त्यांना फसवण्यात आलं आणि नेमकं कुठल्या वेळा आलं त्यांना कळालं नाही. आणि रात्री दीड वाजताची अशी वेळ असते की ज्या वेळेला सगळे झोपलेले असतात, तर त्यामुळे यश जे होतं हे शंभर टक्के होतं आणि अत्यंत यशस्वी असं ऑपरेशन याला आपल्याला मानता येईल.
खरं
याची अजून आपल्याला अनेक विश्लेषणं करता येतील, परंतु सध्या एवढंच की एक अत्यंत चांगलं ऑपरेशन आपण केलं आणि यामध्ये काही एक्सपर्ट्स न्यूक्लिअर बॉम्ब विषयी बोलायचे, काही शंकासूर हे ऑपरेशन खरं झालं की नाही याच्याविषयी बोलायचे, किंवा काही आंतरराष्ट्रीय दबावामुळे आपण काम करू नये असं बोलायचे. या सगळ्यांची आता तोंड बंद झालेली आहेत. तर गरज असेल तर या विषयावरती आपण जास्त डिटेलमध्ये बोलू शकतो.
खरं दहशतवाद्यांनी जो हल्ला केला होता तो लपून छपून पहलगाममध्ये केला होता, पण भारतीय लष्कराचा जो हल्ला होता तो